कुत्र्याची दूरदृष्टी. एका डोंगर माथ्यावर एक शेतकरी राहत होता. कडाक्याची थंडी पडली होती. बरेच दिवस तो शेतकरी बाहेर पडला नव्हता. झोपडीत होते तेवढे धान्य संपले. उपासमार होऊ नये म्हणून त्याने आपल्या एक एक मेंढीला कापून खाल्ले. मेंढ्या संपल्यानंतर बैल मारले. हे त्याचे कुत्रा रोज पाहत होता. त्याने मनाशी विचार केला, माणूस किती कृतघ्न असतो, माणूस किती कृतघ्न असतो. स्वतःचे प्राण वाचविण्यासाठी कुठल्याही थराला जाऊन पोहोचतो. धान्य संपले, मग मेंढ्या, मेंढ्या संपल्यावर बैल, कदाचित बैल संपल्यावर हा आपल्यालाही खाऊन टाकेल, म्हणजेच मारून खाईल. त्यापेक्षा आपण इथून पळून जाणेच चांगले, असा विचार करून कुत्रा तिथून पळून गेला. तात्पर्य, अडचणीत सापडलेला मनुष्य स्वतःची सुटका करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊन पोहोचतो. अशा छान छान गोष्टीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.